राम राम, राम राम.
राम राम.
काय चालू आहे भाऊ? बरं. तुला काय माहितीये का?
हा.
अरे, आपल्या गावाची जत्रा जवळ आली.
हा.
आपल्याला छोटा मोठा कार्यक्रम लावायचा आहे.
बाई.
पण आपल्या दोन मित्र काही होणार नाही.
होणार नाही.
आपला तिसरा मित्र कोण?
बापरे, किरण.
बोलावून घे.
अरे किरण.
राम राम मित्रा, राम राम.
राम राम मित्रा.
काय चालू आहे भाऊ?
आनंदात.
आनंदात आहे.
हा.
सर्व काही ठीक आहे. अरे, तुला काय माहितीये का? आपल्या गावाची जत्रा जवळ आली.
जवळ.
आपल्याला छोटा मोठा कार्यक्रम लावायचा आहे.
लावायचा आहे.
पण आपल्या तीन मित्र काही होणार नाही.
होणार नाही.
बंद केलेली आहे तीन गाडा.
आपली गाडा.
असं होता कामा नाही. आपला चौथा मित्र कोण?
भैया.
यांनाही बोलवून घे.
अरे भैया. अरे नमस्कार मित्रा, नमस्कार.
नमस्कार मित्रा, काय चालू आहे भाऊ?
काय नाही बरं आहे, तुमचं काय चालू आहे?
आमचं बी चांगलं आहे भाऊ. बरं, मी काय म्हणतो?
का बरं याद करा भाऊ मला?
याद करा ना कारण भाऊ, आपल्या गावाची जत्रा जवळ आली.
हा.
आपल्याला छोटा मोठा कार्यक्रम लावा नाही तर आपल्या चार.
बापरे. काय? कार्यक्रम?
हा.
जत्रा बंद.
जत्रा बंद? बापरे, का बरं भाऊ?
जत्रा बंद.
मग?
अरे जत्रा मा.
हा.
माऱ्या माऱ्या.
मारा माऱ्या.
जोडा जोडी.
जोडा जोडी.
टोका टोकी.
टोका टोकी.
एवढं नाही भाऊ.
हा.
काना कोपरा देखी संचाला.
हा.
तुमचाडा कामताडी बस.
हा.
जत्रा बंद.
जत्रा बंद.
आणि यात्रा चालू.
जत्रा आणि यात्रा एकच.
नाही रे.
असो. हा.
यात्रा आणि यात्रा एकच.
मग बरं, आपण जमलो चार. चार तेथे पाच तेथे आपला परमेश्वर कोण?
परमेश्वर. बापरे, आपला सगळ्यात हुशार.
क्रांतिकुमार.
सगळ्यात पैसावाला.
क्रांतिकुमार.
तुझ्या आईचा नवरा.
क्रांतिकुमार.
बरोबर मित्र, वा.
वा, मन माय नवरा क्रांतिकुमार का रे?
आजना दिवस म्हणजे तू मला फायदा राहते.
बरं असो. बोलवा.
हा, दे रे.
आवाज दे. मी देऊ का आवाज?
हा.
आवाजाकडे लक्ष दे, हा.
कारण की तो आमना म्हणा नाही ना.
हा. अहो, क्रांतिकुमार जळगावकर.
Shri Sai Samrat Band Jalgaon present.
Ram Ram.
Ram Ram.
अरे राम राम म्हणा, रानना पोरं सोन.
बरोबर. बापरे.
काय आहे? हा.
आम्ही का रानना पोर आहेत का?
अरे येडा झाला तुम्ही.
मग?
पहिल्यापासून शेवटपर्यंत आपलं शिक्षण सोबत आहे.
सोबत आहे.
प्रार्थना, राष्ट्रगीत, वंदे मातरम काय बी राहिलं.
मग?
आपण एकत्र राहील मग बसू.
बसून?
म्हणून मी बोललो राम राम म्हणा, रानना पोरं सोन.
हा.
तुमले काय कोण?
रानना.
अरे येडा आहेत तुम्ही. तुमले रानना पोरं म्हणणार आहे का?
नाही.
अरे कितलं बी कर.
हा.
लहानपणा मित्र आहेत आपण.
मित्र?
अरे कसं बी कर.
हा.
तरी मना लंगोट मधला घास तुमले दिले.
आमना उपास होता दादा आज.
काय होणार आपणकडे?
येवाना कारण भाऊ, गावनी जत्रा नजीक कोणी हो? छोटा मोठा कार्यक्रम लावणे.
कार्यक्रम लावणार नाही.
मग?
तमाशा करांनी गावमा.
का बरं?
भानगडी होतीस.
भानगडी होतीस?
मना विचार असा आहे.
हा.
या वर्षले रवी किरण महाराज कीर्तन देऊ.
बापरे, रवी किरण महाराज ना?
हा.
अहो, गावमा कीर्तन राहणार तर जवान पोरं जातच नाही हो कीर्तन देखाले.
बरोबर आहे.
15 किलोमीटर कधी कीर्तन राहणार तर लगेच आता फटफटा करतो. भुर, फट, भुर.
तर जातच पण गावमध्ये कधी.
मग?
बरं, कीर्तन आणणार नाही.
कीर्तन नको.
तमाशा बी आणणार नाही.
हा.
मग करा ना काय?
तमाशा बी नाही.
नाही.
कीर्तन बी नाही.
नाही.
भारी कार्यक्रम लावू मग मी.
कोणता?
एकच कार्यक्रम आहे म्हण पा.
कोणतो?
हा, मालेगावला जात ना तर आपण राही झाडाला येस.
गाव माही जडाना चढच का आता?
बापरे, मग तरुणले बी राग नाही ना म्हातारासले बी राग नाही.
त्यापेक्षा आपण एक काम करू.
हा.
तमाशाच गाव मा लावू.
तमाशा.
पण मी काय म्हणा नो.
हा.
आपण कितला जण आहेत?
हा.
पाच जण आहेत.
पाच.
आपला त्या फॉरेन माही, अमेरिका माही आपला ऋषी भाऊ येलेत.
बापरे, अमेरिकन मा वापस होणार त्या?
ई लागणार त्या.
बापरे.
अरे, तमाशा देखासाठी येलेत स्पेशल.
हा.
तेच ते बी आपला बरोबर तमाशा ठेवायला जाऊ.
असं आहे का?
ऋषी भाऊ, या.
हा, हा. हा. ऋषी भाऊ, जाओ.
ई लागणार, त्याले जास्त बोलता येत नाही. चाल.
हा.
बसा.
का कोण आहे?
मन गाडीवर.
बापरे. तुला गाडी या.
बाई ना, तू नाही बेकार छोटे का रे? बटा.
हा,
तू वाडे किरण पुढे. ये चाल, मागे चला. तू मागे शिलक चला. हा.
कोण मागे?
शिलक कसा?
डिक्कीवर बस.
लगा. गडबडी जाईन तो तिला आडीला चाला. बरोबर. हा. बसनात रे.
हा.
बस घात ना? बसनात रे. चालू रे. चाल देऊ. चालू रे. चाल देऊ.
हा. हा.
बसनात रे. चालू रे.
थांब रे बा.
काय होईना रे?
हा, येला काहीतरी टोचो.
साला, बेल्ट उलट लागणार असेल.
कोणती मिनिट टोचाय मी?
बडे.
बेल्ट बी टोचाय ना. मला असं वाटलं तरी जीभ टोची होई.
बसा. बसनात. बसनात रे. चालू रे.
हा.